जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखी एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे आणि या घटकामध्ये आपण अंदाजित कट ऑफसुद्धा सांगणार आहोत, किती मार्कपर्यंत तुम्ही सेफ झोनमध्ये राहणार आहे. ते महिला उमेदवार असो किंवा सर्वसाधारण असो किंवा कोणत्याही समांतर आरक्षणामध्ये असो, होमगार्ड असो, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, कोणत्याही घटकामधून तुम्ही कोणत्याही याच्यामधून फॉर्म भरला असेल तर सर्वांचाच आपण अंदाजित कट ऑफसुद्धा सांगणार आहे या घटकाचा. तर पहा, पहिल्या विद्यार्थ्याला 77 मार्क पडले आहे, 90वाला विद्यार्थी आहे, 91वाला आहे, त्यानंतर 82, 80, त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर 87वाला विद्यार्थी आहे, 83, 87. पुढे जर आपण चेक केलं तर 83वाला विद्यार्थी आहे, 81, 87वाला विद्यार्थी आहे. इथे बघू शकता 94वाला दिसतो आहे आतापर्यंतचा टॉपर इथे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलं तर 90वाला विद्यार्थी आहे, 676 त्याचा चेस्ट नंबर आहे. त्यानंतर पुढे बघू शकता आपण 83वाला विद्यार्थी आहे. पुढे जर आपण चेक केलं तर 97वाला विद्यार्थी आहे, बघू शकता आतापर्यंत आपल्याला 87वाला विद्यार्थी, सॉरी 97वाला विद्यार्थी मिळालेला आहे. 89वाला सुद्धा विद्यार्थी आहे त्याच्या खाली. त्यानंतर बघा पुढे जर आपण चेक केलं तर 88वाला विद्यार्थी आहे, 88ला परत विद्यार्थी दिसतोय. त्यानंतर बघा म्हणजे इथे पेपर हा सोप्या प्रकारे गेलेला आहे विद्यार्थ्यांना. बघा 91वाला विद्यार्थी आहे. पुढे आपण बघूया 83वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये 84वाला विद्यार्थी आहे, 83, 82, त्यानंतर 85, 96वाला विद्यार्थी दुसरा मिळालेला आहे. पण आतापर्यंत आपल्याला 97वाला टॉपर दिसलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर 89वाला विद्यार्थी आहे, 87वाला विद्यार्थी आहे. परत बघू शकता 89वाला विद्यार्थी आहे. म्हणजे इथे विद्यार्थ्यांनी सहजच 85+ मार्क पाडलेले आहे लेखीमध्ये. ठीक आहे. म्हणजे पेपर हा सोप्या पद्धतीचा विद्यार्थ्यांना गेलेला आहे. 85+ किंवा 82+ मार्क घेणे विद्यार्थ्यांना कठीण झालेलं नाही आहे. बघू शकता 89, 85वाला विद्यार्थी लागोपाठ आहे. आणि परत बघा 94वाला विद्यार्थी आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा आपण सेफ स्कोअरसुद्धा सांगणार आहोत की ज्यांनी इतके मार्क असेल तर त्यांनी आपली डॉक्युमेंटची तयारीत राहायचं आहे. ठीक आहे. रिझल्ट केव्हा पण लागो, पण आपण जो कट ऑफ सांगतो त्याच्या आसपासच कट ऑफ जात असतो, हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे. 90 लेखीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा इथे 90वाले भरपूर विद्यार्थी दिसत आहे. 84वाला विद्यार्थी आहे, बघू शकता 84वाला विद्यार्थी आहे. आणि इथे जर आपण चेक केला 89 मार्कवाला विद्यार्थी, 88. पुढे जर आपण चेक केलं तर 85वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर 86. पुढे जर चेक केलं तर आपण 93वाला विद्यार्थी आहे, 90वाला विद्यार्थी आहे, बघू शकता इथे.
त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर इथे 87वाला विद्यार्थी दिसतो आहे, 86वाला विद्यार्थी दिसतो आहे. त्यानंतर आपण पुढे जर चेक केलं तर बघू शकता इथे लागोपाठ दोन विद्यार्थी 92 92वाले विद्यार्थी आहे. त्यानंतर 53 53वाले विद्यार्थी बघू शकता लागोपाठ. त्यानंतर बघा 91वाला विद्यार्थी आहे त्यांच्या खाली. त्यानंतर बघू शकता 90वाला विद्यार्थीसुद्धा आहे. म्हणजे इथे 85+ मार्कवाला विद्यार्थी इथे सेफ झोनमध्ये असणार असं मला वाटतं आहे आणि इथे सेफ झोनमध्ये तो असणारच डेफिनेटली. जर तुमचं ग्राउंड हे 38-40च्या घरामध्ये जर असेल तर तुमचं 85+ लेखी असेल तर तुमचं इथे काम होण्याची 80 ते 90% चान्सेस बनतात. जर तुमचं 40+ ग्राउंड असेल तर तुमचं इथे काम नक्की होणार. त्यानंतर महिला उमेदवारांचा आपण कटऑफ बघूया. पुरुष उमेदवारांसाठी सेफ स्कोर सांगितलेला आहे आपण 85+. ठीक आहे, ज्यांना 85+ असेल आणि ग्राउंड 38+ असेल त्यांचं इथे काम होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, कारण की जागा इथे सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. महिलांना मार्क बघूया, 80 मार्क आहे महिलांना. त्यानंतर बघूया आपण काही आहे का चांगल्या प्रकारे मार्क महिला उमेदवारांना. 79वाली महिला दिसलेली आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर बघूया 71 मार्कवाली महिला उमेदवार आहे. त्यानंतर बघूया पुढे जर आपण चेक केलं तर 73वाली महिला उमेदवार आहे. आपल्याला मिळाली आहे टॉपर आतापर्यंत 86 विद्यार्थी मार्क घेणारी महिला उमेदवार. पुरुषांमध्ये 97 मार्क घेणारा विद्यार्थी आहे, एक 96वाला दिसला. 100वाला आहे की नाही ते मला मी चेक नाही केलं, जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. तर बघा इथे 73वाली महिला उमेदवार आहे, 79वाली परत मिळालेली आहे. 83 आणि 79 लागोपाठ महिला उमेदवार आहेत. त्यानंतर 84वाली महिलासुद्धा आहेत. त्यानंतर जर आपण पुढे चेक केलं तर इथे जवळपास 80-80वाली महिला उमेदवार दोन आहेत, बघू शकता. त्यानंतर बघूया पुढे जर आपण चेक केलं तर 82वालीसुद्धा महिला उमेदवार आहे. पण इथे आपण आता बघूया जवळपास महिला उमेदवारचा कट ऑफ आणि सेफ किती झोनवर राहणार आहे. तर बघा 72 किंवा 70 तुमचा स्कोर येत असेल कास्टमध्ये तर तुम्ही इथे सेफ झोनमध्ये असणार. SC आणि ST EWS यांना तर खूप कमी मार्क लागेल. 65च्या आसपास जरी असेल तुमचा आणि 40 ग्राउंड असेल तर तुमचं इथे काम होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, तर हा जो कट ऑफ आहे, हा जो सॉरी हे जे मार्क आहे हे आहे चंद्रपूर पोलीस शिपाई या पदासाठी. आणि इथे जागा भरपूर होत्या आणि इथे ग्राउंड आणि लेखीचे मार्क मिळून जवळपास तुम्हाला मार्क आपण तुम्हाला नंतर सांगणारच आहे. पण इथे लेखी इथे 85+ पुरुष उमेदवार सेफ झोनमध्ये असणार आणि महिला उमेदवार 70 वाल्या महिला उमेदवार हा सेफ झोनमध्ये असेल. आणि SC ST वगैरे असाल तुम्ही, EWS असाल तर तुम्हाला 65च्या आसपास जरी मार्क असेल तर तुमचं काम होऊन जाईल महिला उमेदवारांचं. पुरुष उमेदवारांना 85च्या आसपास तुम्हाला लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.